पांडे साहेब यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक छोटीशी आयोजित केलेली सभा आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले माननीय पिचड साहेब, वैभव भाऊ, रावसाहेब वाकचौरे, दातीर साहेब, सीताराम आणि पांडे साहेबांवर प्रेम करणारे सर्वच या तालुक्यातील जनता. खरं तर अतिशय अचानकपणे पांडे साहेबांची एक्झिट आपल्यातनं झाली. 2-3 दिवस अगोदर आम्ही संध्याकाळी जेवायला बरोबर होतो, थोडंसं त्यांना तेव्हा त्रास होत होता आणि एक अवलिया माणूस, त्यांचं वर्णन पाण्याच्या संदर्भामध्ये किंवा धरणाच्या साईट किंवा प्रशासकीय कामामध्ये पांडे साहेबांनी काय काय केलं हे प्रत्येकाला माहीत आहे. परंतु एक सगळ्या गोष्टींच्या पलीकडे मैत्री जपणारा माणूस. साहेबांचं आमचं कायम थोडंसं तुमचं माझं चालायचं, तरी सुद्धा अशोकराव भांगरे असतील, मी असेल, पांडे साहेब सोडून घ्यावे ना आम्हाला, चला आपल्याला तुमच्या गाडीत येत नाही, संगमनेरला मी पाठीमागून येतो, पण येतो, अशी मैत्री जपलेला माणूस. अतिशय चांगल्या प्रमाणे आयुष्य जगला, प्रामाणिकपणाने आयुष्य जगला. मुलं सुद्धा चांगली शिकवली, मुलगी IIM झाली, मुलगा प्राध्यापक झाला, कुटुंब व्यवस्थित. पांडे साहेबांना कोणी चोर म्हणून या तालुक्यामध्ये अजून कधी म्हटलं नाही. इतका प्रामाणिक माणूस. आयुष्यातले 50 वर्ष समाजासाठी घालताना कधीही चुकला नाही. परंतु दुर्दैवानं ओबीसीच्या एका सभेमध्ये चुकून एक शब्द त्यांच्या तोंडून गेला आणि त्याचं टार्गेट, त्याचं भांडवल काही खंडणी वादाऱ्यांनी केलं आणि पांडे साहेबांना एवढं बदनाम करायचं काम केलं. त्या दिवसापासून पांडे साहेब पूर्ण खचून गेले. त्या दिवसापासून त्याला या तालुक्यात मैत्री सुद्धा राहिली नाही. त्या 5-6 महिन्यामध्ये फक्त मीच त्यांचा मित्र होतो. त्याला इतकी खंत होती की मी चुकलो, साहेबांना सोडलं. 8-10 दिवसापूर्वीच भाऊंना मी एका लग्नाला गेलो होतो. भाऊंना तेव्हाच मी सांगितलं की पांडे साहेब एक महिनाभर माझ्या पाठीमागे लागले की मला साहेबांकडे घेऊन चला, मी चुकलोय, मला साहेबांबरोबर काम करायचंय, मला भाऊंबरोबर काम करायचंय. 8-10 दिवसापूर्वीच भाऊंशी आमची चर्चा झाली. भाऊ म्हटले जाऊ आपण बोलू, चर्चा करू, साहेबांशी बोलू. आणि दुर्दैवानं अशा पद्धतीनं पांडे साहेब आपल्यातून निघून गेले. खरं म्हणजे साहेबांचा त्या काळातला प्रशासकीय एक फार मोठा आधार हा पांडे साहेब होते. रोजच्या प्रमाणे परवा दिवशी मी त्यांना फोन केला की हेमंतरांचे वडील वारलेत, त्यांना कळालं का नाही बाबा अंत्यविधीला जायचं म्हणून. म्हणून मी फोन लावला तर फोन त्यांच्या मुलींनी हॉस्पिटलला उचलला आणि आदल्या दिवशीच ती त्यांनी दुःखद बातमी मला सांगितली की आता फक्त व्हेंटिलेटर आहे, घरी कधी आणायचं एवढंच आमचं चाललंय. म्हणजे अशा पद्धतीने अचानक आदल्या दिवशी जो माणूस आपल्या बरोबर आहे तो दुसऱ्या दिवशी आपल्या बरोबर राहत नाही. आणि पांडे साहेबांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं चांगले मित्र आम्हाला, आम्ही चांगल्या मित्राला मुकलो. तालुका एका चांगल्या प्रशासकीय कार्यकर्त्याला मुकला आणि 50 वर्ष समाजामध्ये त्याची एकच खंत होती, मी राजकारणात आणि समाजकारणामध्ये कधी जातीवाद केला नाही, पण जाताना मला एक तो डाग माझ्या जिवारी लागला आणि त्यात ते खचून गेले. दुर्दैवानं म्हणजे मनाला लावून घेणारा माणूस होता आणि एवढं त्यांनी मनाला लावून घेतलं की शेवटी त्यांची एक्झिट झाली आणि ही या तालुक्याला भरून न येणारी पोकळी आहे. तर खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये मतभेद होतात, पण पिचड साहेबांचा उजवा हात कोण असेल ते गेली 50 वर्ष पांडे साहेबच होते आणि आता पुन्हा त्यांना पिचड साहेबांबरोबर काम करायचं होतं, तर निसर्गाने त्यांना ती संधी दिली नाही. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती द्यावो अशी भारतीय जनता पक्ष आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीने मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.